मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत न्यायी शिबी राजा ही गोष्ट. फार वर्षापूर्वी शिबी नावाचा एक राजा होता. तो फार दयाळू व न्यायी होता. मदतीसाठी कोणी आला तर शिबी त्याला मदत केल्याशिवाय राहत नसे. एकदा एक कबूतर उडत उडत शिबी राजाच्या समोर आले. ते भीतीने थरथर कापत होते. शिबीने प्रेमाने त्याला जवळ घेतले. तेवढ्यात एक क्रूर ससाना उडत उडत तेथे आला. तो शिबीला म्हणाला, महाराज, हे कबूतर मला द्या. शिबी म्हणाला, हे कबूतर माझ्या आश्रयाला आले आहे. ते मी तुला दिले तर तू त्याला मारून टाकशील, त्यामुळे मला पाप लागेल. ससाना म्हणाला, मला फार भूक लागली आहे. हे कबूतर म्हणजे माझे अन्न आहे. ते अन्न तुम्ही लुबाडले तर मी मरून जाईन, त्यामुळे तुम्हाला पाप नाही का लागणार? राजा म्हणाला, तू दुसरे कोणतेही अन्न माग, मी देईन. ससाना म्हणाला, ठीक आहे, त्या कबुतराच्या वजनाइतके मांस तुमच्या शरीरातून कापून द्या. राजाने ते कबूल केले. तराजूच्या एका पारड्यात कबुतराला ठेवले आणि स्वतःच्या शरीरातील थोडे मांस कापून दुसऱ्या पारड्यात ठेवले. पण केवढे आश्चर्य, कितीही मांस कापून टाकले तरी कबुतराचे पारडे जडच. मग शिबीराजा स्वतःच पारड्यात बसू लागला. ते पाहून ससाना आणि कबूतर दोघेही आश्चर्यचकित झाले. अग्निदेवाने कबुतराचे व इंद्राने ससाण्याचे रूप घेतले होते. दोघांनी आपली खोटी रूपे टाकून दिली आणि आपल्या खऱ्या रूपात ते राजाच्या समोर उभे राहिले. दोघांनी शिबीला आशीर्वाद दिला. ते म्हणाले, राजा, आम्ही तुझी परीक्षा घेण्यासाठी आलो होतो. तू खरोखरच दयाळू आणि न्यायी आहेस.